अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार येथील एका लग्न समारंभात सहभागी झालेल्या आमदार बच्चू कडू यांच्या पत्नी नयना कडू यांच्या अंगावर मंगल कार्यालयातील प्लिपरच्या टाईल्स पडल्याने त्या जखमी झाल्या. ही घटना सोमवारी घडली. या प्रकरणी मंगल कार्यालयाच्या संचालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संतोष राजेंद्र लंगोटे, राहणार तुगाव, असे गुन्हा दाखल करण्यात आलेल्या मंगल कार्यालयाचे संचालकाचे नाव आहे. बेलोरा येथील रहिवासी अनिल विधाते यांच्या मुलीचा लग्न समारंभ सोमवारी सकाळी चांदूर बाजार येथील माई वच्छलाबाई लंगोटे पॅलेस या मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आला होता. नयना कडू या लग्न समारंभात सहभागी झाल्या होत्या. लग्न लागत असताना त्या मंगल कार्यालयातील पिलरजवळ बसल्या होत्या. त्याचवेळी पिलरवरील दोन टाईल्स अचानक त्यांच्या अंगावर पडल्या. त्यात त्या जखमी झाल्या. त्यांना तातडीने तेथील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तिथून त्यांना अमरावती येथील खासगी रुग्णालयात हलवण्यात आलं. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या प्रकरणी बबलू उर्फ तुषार नरेंद्र पावडे, वय 45, राहणार बेलोरा यांनी चांदूर बाजार ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. नयना कडू या बच्चू कडू यांच्या पत्नी आहेत. पेशाने त्या प्राध्यापक आहेत. पती आमदार, माजी मंत्री असूनही त्यांचे कुटुंब भाड्याच्या खोलीत राहते. अचलपूर येथे कडू यांचे कुटुंब वास्तव्यास आहे. बच्चू कडू यांनी अचलपूर मतदारसंघातून सलग 4 वेळा विजय मिळवला आहे. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली 2019 साली स्थापना झालेल्या मंत्रिमंडळात बच्चू कडू राज्यमंत्री होते. शिवसेनेत झालेल्या बंडावेळी त्यांनी एकनाथ शिंदे यांना साथ दिली. मंत्रिमंडळात विस्तारात संधी देऊ असे आश्वासन त्यांना देण्यात आले होते. मात्र अद्यापपर्यंत महायुती सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार होऊ शकलेला नाही.